हाय एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आहे 21 ऑक्टोबर 2025, म्हणजे श्री महालक्ष्मी पूजन आहे. तर आज दिवाळीचा तिसरा चौथा दिवस आहे. तर आजचा मी व्लॉग करणार आहे पूर्ण दिवसभरात मी काय काय करते ते व्हिडिओज सगळ्या रेकॉर्डिंग करणार. तसे दरवर्षी मी करत नाही व्हिडिओज वगैरे, पण ह्या वर्षी बघू म्हटलं, कारण की मी डेकोरेशनला खूप टाईम देते, महत्त्व देते. त्यात भरपूर माझ्या 2 दिवस आधीपासून व्हिडिओज चालू असतात, करायचं असतं. पण मला नेहमी एडिटिंगला असू दे किंवा व्हिडिओज रेकॉर्डिंगला असू दे, कोणाची हेल्प नसते, मी एकटीचं करायचं असतं, म्हणून मी कंटाळा करायचे. आणि तसंच बघायला गेलं तर मी ऑफिस आणि वापस घर हे सगळं करणं असतं मला, म्हणून मला टाईमच मिळत नाही. तर आता मी बघते आज दिवसभरात कसं काय काय कुठल्या व्हिडिओज मी करू शकते. आता मी चाललेली आहे ऑफिसला आणि त्याच्यानंतर दुपारी मी येणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपला स्वयंपाक असू दे की डेकोरेशन असू दे, रांगोळी आणि महालक्ष्मीचं पूजन दिवसभर संध्याकाळचं वगैरे. ह्या आपल्या व्हिडिओजमध्ये आपण सगळं कंटिन्यू करूया, व्हिडिओज रेकॉर्डिंग करू नये आणि सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतच राहीन. चलो बाय.
सो मी आले ऑफिसला, थोडंसं काम करून घेतलं. आमच्या पण ऑफिसमध्ये दिवाळीची पूजा होती, सो सगळे पूजेला लागले. मी म्हटले सर मला लवकर जायचं आहे घरी, कारण की लेडीजला बरीचशी कामं असतात, सगळ्यांना माहिती आहे. सो सरांनी मला लवकर सोडलं, मला ते गिफ्ट हॅम्पर दिलं, दिवाळीचं गिफ्ट सॉरी. आणि मग मी घरी गेल्यावर पहिले कुकर लावून घेतला, कारण की एका बाजूने स्वयंपाक पण होत राहील आणि बाकीच्या बाजूने मला कामं पण बाकीची करता येईल त्या हिशोबाने. मग कुकर लावून झाल्यानंतर मग मी पॅसेजमध्ये रांगोळी काढून घेतली. आमच्या समोरचे पण 2 फ्लॅट आहेत, ते असतात म्हणजे, पण ते चेंबूरला वगैरे बाहेरच असतात जास्त करून. सो पूर्ण पॅसेज रिकामा आणि विदाऊट लायटिंगचा. सो आम्ही पूर्ण लायटिंग पण करून घेतली आणि मी त्यांच्या दरवाजात रांगोळी पण काढून घेतली. दिवाळी असा सण आहे की वर्षातून एकदा येतो, खूप माणसं एकत्र येतात, गोडाधोडाचं होतं, सगळ्यांचे आचार विचार एकत्र येतात, हॅपीनेस येतो. सलग 3-4 दिवस दिवाळी, भाऊबीज, पाडवा असतो, खूप आनंदाचं वातावरण असतं. आणि हे आता 5 वाजता हे पाऊस सुरू झाला इथे बदलापूरचा. हा बघा व्ह्यू. मग आमच्या फ्लॅटमधून बाहेर बघितलं की हा असं एवढा जोरात पाऊस होता, त्यात लाईट गेलेली, पॅसेजमध्ये पण लाईट नव्हती, अंधारातच हे रांगोळी काढावी लागली. ह्या वर्षीचा पाऊस म्हणजे 6 महिने पाऊस पडतो, मे महिन्यापासून दिवाळीमध्ये. हे फटाके वाजवता येत नव्हते का काय नाही, रात्री 9 वाजेपर्यंत पाऊस होता. बोला आता काय करणार, मुलांना पण घरीच बसावं लागले, ना फटाके, पाऊस, ना चकली, ना काहीच नाही. हे बघून झाल्यानंतर मी अर्धी रांगोळी राहिलेली ती कंप्लीट करून घेतली आणि घरातली थोडी छोटी मोठी आवराआवर करून घेतली. अजून पूजेची पण तयारी करून घेतलेली की पटकन येऊन आता साडी वगैरे घालून पूजा तयार करेल, म्हणजे बसायला बरं पडेल. आणि हे काय स्वयंपाक पण हुरकून घेतलेला. हे पनीर टिक्का मसाला बनवणार होतो, डाळ भात आणि भजी वगैरे, सिम्पल अँड स्वीट छान जेवण करायचं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी मला सकाळी पाडवा आहे, सो मी पुण्याला जाणार होतो. तर जास्त काही बनवत नाही बसले. हे भाजी बनवून झाल्यानंतर ह्यांनी मला ऑफिसमध्ये दिलेले गिफ्ट होतं ते रुद्राच्या हाताने आम्ही अनपॅकिंग केलेलं की काय काय दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये काजू कतली आहे आणि त्या येल्लो कलरच्या गिफ्ट हॅम्परमध्ये एक पूर्ण थाली दिलेली आहे, म्हणजे ग्लास, वाटी, पेला, चमचा हे सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, फर्स्ट दिवाळी होती, मी जस्ट लागलेली इथे, तर काही असं दिवाळी बोनस वगैरे काही नाही. सो रुद्रने ते एन्जॉय करत ओपन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याला मज्जा येते गिफ्ट वगैरे ओपन करायचं म्हटलं की त्याला खूप आनंद होतो. आणि तुम्ही एक्साइटमेंट त्याची बघतच आहे, मम्मा बघ कसं आहे, छान छान गिफ्ट्स वगैरे. ते झाल्यावर मग मी पूजेला सुरुवात केली, साडी वगैरे घालून घेतली आणि जी काय पूजेची मांडणी होती ती स्वस्तिक काढून आधी सुरुवात केली. स्वस्तिक काढल्यानंतर मी पाटाची उभारणी केली. मी सर्वात आधी मी पाठावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं, त्याच्यावर मी थोडेसे तांदूळ घेऊन आणि दिवा प्रज्वलित करून घेणार आणि त्याच्यावर दिव्याची पूजा करून घेतलेली. त्याच्यानंतर मी 2 विड्याची पानं घेऊन त्याच्यावर कॉईन आणि सुपारी ठेवून गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली, कारण की आपल्या हिंदू परंपरेमध्ये गणपती बाप्पाला सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. सो त्यांची आधी सर्वात आधी पूजा केली जाते. जसं की माहिती आहे की प्रत्येक घरात लक्ष्मीपूजन हा खूप मोठा दिवस मानला जातो, सण मानला जातो. घरातली लक्ष्मीच लक्ष्मीची पूजा करते तर घरात सुख शांती निर्माण होते आणि पैशाने धन संपत्ती काही कमी पडत नाही. सो इथे पण मीच करत होती, घरची लक्ष्मी पूजा करत होती. हे काय मी विड्यावर हळदी कुंकू वाहून त्याची पण स्थापना करून घेतलेली गणपती बाप्पाची. त्याच्यानंतर मी कलशमध्ये थोडंसं हळदी कुंकू, फुलं, नारळ, सॉरी सुपारी आणि थोडी आंब्याची पानं वगैरे घेऊन नारळ ठेवून त्याची घटमध्ये स्थापना करून घेणार आहे. थोडी मी पूजा विसरते, मध्ये मध्ये मला आठवतं तसं मी करते. हे बघा, सो हे टाकून घेतले. आणि प्रत्येक घरामध्ये लक्ष्मीपूजन वेगवेगळ्या पद्धतीने केलं जाते. काही काही घरांमध्ये 5 धान्याची पण पूजा केलेली जाते. आमच्या घरात ती तशी प्रथा नाही आहे, सो आम्ही नाही केलेलं आहे. हे माझं घट उभारून झालेलं आहे.
हे बघा, आता ह्याला पण मी हळदी कुंकू लावून घेते. घट मीन्स कलश वगैरे म्हणून म्हणतात, आम्ही ते करून घेतलं. त्याच्यानंतर मी जे काही डेकोरेशन आधी करून ठेवलेलं कॉईन्समध्ये, अशी वाटीला कॉईन लावून ठेवलेले आणि त्याच्यामध्ये भरपूर तांदूळ ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाही आहे, फोटोच आहे फक्त. मग मी ते फोटो प्रस्थापित करून ठेवलेलं त्याच्यामध्ये आणि डेकोरेशन करून ठेवलेलं. खाली कॉईन्स वगैरे नाही का, धनलक्ष्मी आपल्याला प्रसन्न आहे असं डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. सो मी जसं की तुम्ही बघितलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये, जे मी कॉईन्सचं वगैरे डेकोरेशन करून ठेवलेलं महालक्ष्मीच्या फोटोचा, ते मी खाली उतरून घेतलं. त्याची पण योग्य पद्धतीने पूजा करून घेतली. आणि जे काय आमच्या घरी थोडेफार पैसे वगैरे होते त्याची पण मी पूजा वगैरे आरास वगैरे व्यवस्थित करून घेतली. पहिले तर मी खाली हे रांगोळी काढून घेतली श्री महालक्ष्मी प्रसन्न याच्याने आणि साईटून त्याची डेकोरेशन करून घेतले फुलांचं. आणि मिठाई काजूकतली मिळालेली, आम्ही जे पण काही बनवलेलं फराळ, तर मी लाडू विसरली ह्याच्यामध्ये, नंतर मी ठेवते पूजा झाल्यानंतर लक्षात आलं मला. आणि केरसुणी पण मी विसरली ह्याच्यामध्ये ठेवायला, त्याची पूजा करायला. खूप घाईघाई झालेले, 8 वाजायला आलेले आणि काही सुचत नव्हतं ॲक्च्युली मला. सो मी हे पूजा मांडून वगैरे सगळं केली, हळदी कुंकू वाहिलं, सगळं झालं. म्हणजे माझ्यानंतर आई पण करणार होत्या आणि बाकीच्या पण गोष्टी छोट्या मोठ्या होत्या त्या करायच्या होत्या. सो हे माझं असं होतं लक्ष्मीपूजन. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पाया वगैरे पडलो, नारळ दिला देवीला, सुख समृद्धी संपत्ती धनैश्वर्य आणि समाधानी सगळ्यांना ठेव ह्याची पण आम्ही पूजा अर्चा केली. आणि सगळ्यांनी पाया पडून आशीर्वाद घेतला आणि फराळ वगैरे टेस्ट केला. खूप मजा केली म्हणजे त्या दिवशी पूर्ण. आणि हे बघा, माझी पूर्ण पूजा रेडी झाली. बाहेर दिवे लावायचे होते, ते पण लावून घेतले. मग मी, रुद्र, आई, बाबा ह्या सगळ्यांनी आम्ही फोटोज काढले. आणि हा बाहेरचा पॅसेज होता माझ्या रांगोळीचा. ही माझा फायनल लुक रांगोळीचा लक्ष्मीपूजनच्या ह्या वर्षीचा. मला खूप आवडली ही तर रांगोळी. हे बघा, ते सुंदर आहे ना. आणि वर आकाशकंदील वगैरे पण लावलं नव्हतं म्हणून मी व्हिडिओ काढले नाही, कारण की लाईट गेलेली आमची. आणि मग आम्ही थोडा वेळ एन्जॉय म्हणत बाहेर पाऊस पडत होता, जसं मी मागे बोललेली. सो आम्ही इथेच ह्याला काय म्हणतात, फुलभाज्या हे चालू करत होते. हॅपी दिवाळी सगळ्यांना हे करत बसलो थोडेसे आणि चकली वगैरे पॅसेजमध्येच लावले आम्ही, मज्जा केली.
अशाच प्रकारे माझी लक्ष्मीपूजनाची पूर्ण पूजा करून झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल कशी मी मांडणी केली आणि तयारी वगैरे केली. खूप वेळ गेला माझा. सगळं झालेलं आहे स्वयंपाक वगैरे. आता आम्ही जाऊ योगी भाऊंकडं. आता मी उद्या चालली आहे पुण्याला. सो भाऊबीजला नाही नसते मी इथे, मग नेहमी मी आधीच करून जाते. तर 9ला आम्ही भाऊबीज करून जाणार आहे. 9ला ही बघा सायकल घेतलेली आहे. तर भाऊबीज करायला तिकडे घरी जातो आणि मग नंतर जेवण वगैरे दाखवते. आणि ही बघा आमच्या रुद्राची JCB Yogesh भाऊने घेतलेली आहे त्याच्या बड्डेला. आता त्याचा बड्डे पण येतो 28 ऑक्टोबरला. तो कंटिन्यू आता तो पण ब्लॉग झाला तर करेन, नंतर नाही शक्यता. हा. हो बाबा.
हे बघा, आमची छोटी नऊ कशी दादाला ओवाळणी करते भाऊबीजसाठी. छान छान हळदी कुंकू वाहते आणि डोक्यावर फूल वगैरे ठेवते.
हा, आता अक्षदा टाक तांदूळ.
सो अशा प्रकारे सगळ्यांची भाऊबीज झाली. रुचा आणि आयुषी ही पुण्याला गेलेली तेव्हा तिकडे आलेली तेव्हा ती भाऊबीज करून घेतली, बट मी ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करून घेतलं. आणि रात्री जेवण करून मग आम्ही लवकर उठायचं म्हणून झोपून गेलो. सो कसा वाटला तुम्हाला माझा vlog? Thanks for watching. Bye, good night.